हाय नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आता वाजलेले आहेत दुपारचे सव्वा दोन आणि यावेळी इतकं धुकं तयार झालेलं आहे इथं आपल्या ऑफिसच्या शेजारी जनाधार इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये महाराष्ट्र पोलीस मेगा सिटी येथे. पहा, हे आहे आपलं ऑफिस आणि हे इतकं धुकं जमा झालेलं आहे आणि पाऊस इतका पडून गेलेला आहे की त्याचं प्रमाणच असं वाटत होतं की पावसाळ्यामध्ये आपण जेवढा पाऊस पडतो तेवढा पाऊस पडून गेलेला आहे मित्रांनो आणि संपूर्ण धुकं झालेलं आहे. सकाळी सहा सात वाजता आठ वाजता जेवढं धुकं असतं तेवढं आत्ता त्याच्याहीपेक्षा जास्त धुकं सव्वा दोन वाजता झालेलं आहे. बघा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही संपूर्ण धुकं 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 आणि पाऊस पडून गेलेला आहे. पहा. तर मित्रांनो आता झालेलं आहे ते सगळं धुकं आणि आजचा दिवस खूप धुक्याचा आणि पावसाचा झालेला आहे. खूप सारा पाऊस पडून गेलेला आहे मित्रांनो इथं आणि इतकी थंडी वाजत आहे ना या धुक्यामध्ये की अक्षरशः गारठा सुटलेला आहे. सकाळच्या पहाट जेवढा गार वारं लागतं तेवढा. पाहू शकता मित्रांनो किती पाऊस पडून गेलेला आहे इथं, बापरे. आणि थंड हवा इतकी सुटलेली आहे ना की अक्षरशः असं थंड झुळूक सुटलेली आहे एकदम. आणि हे स्टील वगैरे बांधून ठेवलेलं आहे. आता इथं प्रिकास्टचं काम चालू आहे मित्रांनो, सगळे लेबर वगैरे प्रिकास्टचं काम करतायत. का प्रचंड पाऊस पडून गेलेला आहे ना, आत्ता पाऊस थांबलेला आहे. याच्या आधी असा पाऊस पडत होता की जसं काय पावसाळ्यामध्येच आपण. बापरे, इतकं धुकं एवढ्या दुपारी तीन वाजता कधीच नाही पाहिलं. धुक्यामुळे मित्रांनो घरी जेवायला पण नाही गेलो, कारण पाऊस पण खूप येत होता, खूप गार लागते. पुन्हा पाऊस झालाय मित्रांनो चालू आणि खूप आज दोन दिवस पाऊस सांगितलेला आहे न्यूजमध्ये. मित्रांनो आता मस्त पो उपमा खाऊ ऑफिसमधला. तर मित्रांनो आपण आता घरी पोहोचलेलो आहे. आता वाजलेले आहेत सात आणि येताना इतकी थंडी वाजलेली आहे की अक्षरशः <laughs> खूप जबरदस्त थंडी वाजलेली आहे. आणि आज असं झालं की मी सकाळी जाताना जर्किंगच विसरलो न्यायचं, कारण आज जाताना थोडंसं लेट होईल असं वाटत होतं, त्याच्यामुळे जर्किंग घालायचं विसरलो आणि तसंच घाईगडबडीमध्ये ऑफिसला गेलो. आणि त्यावेळेस अजिबात थंडी नव्हती, एकदम चांगलं वातावरण होतं, काहीच थंडी वगैरे नव्हती. पण आत्ता दुपारच्या नंतर जी थंडी पावसामुळे वाढली ती अजून इतकी थंडी आहे की सकाळी पहाटे जशी थंडी असते अजून आत्ता इतकी थंडी आणि खूप गार लागते. मित्रांनो आता शिवला आईकडून घेऊन येऊयात, आत्याकडून. तर आपल्या गाडीचा आता आरसा निघालेला आहे, तर आपण ह्याला व्यवस्थित बसवून घेऊयात. याला बसवताना आहे ना हे उलट्या साईडने फिरवावं लागतं मित्रांनो, सरळ कधीच म्हणजे क्लॉकवाईज नाही फिरवायचं, अँटी क्लॉकवाईज फिरवायचं. त्याच वेळेस हा आरसा बसला जातो असा उलटा. तर आता बसून दाखवतो तुम्हाला. हे बघा, असा उलटा फिरवायचा, मग तो बसतो. हा बघा, आता बसलेला आहे मस्तपैकी. टाईट करून घ्यायचं फक्त. शिव पण बघ कसा थंडी वाजते काय. मी तुला टोपीचं जॅकेट आणलंय.
दार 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 बंद कर, दार बंद कर बड्या.
आ
नको ती इथे ठेवू, जॅकेट ठेवू इथं.
चला चला चला, नको ठेवायला नको, आपल्याला गार लागते आता.
कौन सी है कौन सी है कौन सी है लड़की?
ठेवल्यावर मग हा
कौन सी है लड़की?
तुझंच आहे ना,
जेवला का तू?
कौन सी लड़की?
जेवायला अजून टाइम आहे.
कौन सी लड़की?
मेथीची भाजी देऊ का थोडी?
नको सध्या
का
बनवलं असेल काही ना काहीतरी, तू खा की.
अ पापा
हो
नाही आहे म्हणा मला बी.
हे कौन सी सर हे कौन सी ना लड़की?
बाळा, ए बोबे, ए पिलू, ए चिमणा, ती पिशवी आण गं बाई, ती लालवाली
अरे तुझं आहे बाळा हे, तुला घालू आपण. हा आईला पिशवी दे.
ती पिशवी आण इकडे. पप्पाला भाजी देते
कसलं उड्या मारतोय शिवबारी आहे ना.
बाई.
हम्म
अरे तो डोंगराला बघायला पाहिजे काय बाबा,
डोंगराला काय आहे?
लई नाटकं असतात डोंगराला.
होय
मग वाकडा करत हे
होय शिव,
पाम पाम
मरू दे ते पंप खराब झालेलं आहे ते, ते फेकून द्यायचे, ध्यान नाही राहत मला.
रिमोट चालत नाही.
काय
रिमोट कुठं चालतोय तेव्हा?
ते हे घे इकडं बाळा,
लय दाबायला लागते बटन.
कोणसा
ते रिमोट आहे हो.
हे पिलू. अरे ते शिवचे ऐकू दे रे, ते
कोणसा येणार आहे?
कोणचा
समाधी घेतलेली त्यांनी तीन दिवसासाठी.
कोणसा आहे?
कोणचा आहे तूच सांग आता.
शिव इकडं आण रे बाळा.
हे तर फाटलेलं आहे.
जा आईला दे जा. हा असू दे पाटल्याला. आणि इकडं
बंद कर,
चला, हे घाला जर्किंग घाला ना, चला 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 घरी यायचं ना तुला?
तुम्ही बंद कर, तुम्ही बंद कर टीव्ही.
नाही बंद करीत, तू घाल जर्किंग. तर दर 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 इकडे इकडे इकडे.
रिमोट आण आपलं, रिमोट आण पट. आवाज गेला पट पट पट. ते शाईला शाईचं चालू आहे. चल आण आण रिमोट आण, रिमोट आण, आण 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 आण.
तू तर रणगाडालाच भारी रे. कसा पळतोय रणगाडा, कसा पळतोय तुझा.
आण इकडं.
थांब.
हा हा आई उडला झाला.
अरे चैन नको लावू, त्याच्यात भाजी ठेवायची इकडे.